नमस्कार मित्रांनो, मी mahesh parab माझ्या Anand Yatri यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत Ratnagiri मध्ये. Ratnagiri Bhatye Beach आहे, तिकडे आलेलो आहोत. भाटे बीचला लागून कोहिनूर जो हॉल आहे तिकडे एक लग्न होतं मिसेसच्या रिलेशनमधल्यांचं. तर तिकडे आम्ही ते लग्न अटेंड करून खाली एक Bhatye Beach आहे, तो Bhatye Beach बघायला आलो. तर तुम्हाला सुद्धा तिकडचा Bhatye Beach आणि इकडचं एक मंदिर आहे फेमस, आत्ताच हल्ली बांधलेलं आहे, ते पण तुम्हाला आम्ही आता दाखवणार आहोत. चला तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर Bhatye Beach बघायला.
आज आपण आलो आहोत Ratnagiri च्या अत्यंत सुंदर आणि शांत अशा भाटे बीचवर. निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालवायचा असेल, मनाला शांतता हवी असेल आणि समुद्राच्या लाटांसोबत काही क्षण जगायचे असतील तर Bhatye Beach तुमच्यासाठी एक उत्तम ठिकाण आहे. Bhatye Beach Ratnagiri शहरापासून सुमारे 2 ते 3 किलोमीटरवरती आहे. शहरातून बाहेर पडल्यानंतर काहीच मिनिटात आपण या सुंदर किनाऱ्यावरती पोहोचतो. लांब पसरलेला स्वच्छ किनारा, वाळूतून वाहणारा वारा, समुद्राचे मंद आवाज मन ताजेतवाने करतात. या बीचवरची खासियत म्हणजे इथला शांत आणि स्वच्छ किनारा. येथे मोठी गर्दी नसल्यामुळे कुटुंबासोबत, मित्रांसोबत किंवा सोलो travel साठी हे स्थान परफेक्ट आहे. येथील काळ्या तपकिरी वाळूवरती चालतानाची मजाच वेगळी आहे. आणि जर तुम्ही सूर्योदयाचे चाहते असाल तर Bhatye Beach हा सूर्यास्त पाहण्यासाठी स्वर्गच आहे. संध्याकाळचा सुनहरा प्रकाश समुद्राच्या पाण्यावर पडताना दिसणारं दृश्य कॅमेऱ्यात कैद करून ठेवावासा वाटतो. समुद्र किनाऱ्यावरील लाटांवर चालत जाताना मन अगदी प्रसन्न होतं. समोर निळाशार अथांग समुद्र आणि लाटांचा सतत कानावर पडणारा मंद आवाज, जणू निसर्ग आपल्याशी अलगद गप्पा मारतोय.
समुद्राच्या या लाटा क्षणाक्षणाला बदलणारा आकार, पण प्रत्येक लाट मनाला स्पर्श करून जाणारी. इथे या पाण्यावर चालताना जणू थकवा, ताण आणि मनातील भार या लाटांसोबत परत समुद्रात विलीन होतो. पायाखालील मऊ वाळू, समोर पसरलेला निळा समुद्र आणि कानात सतत घुमणारा लाटांचा आवाज, हा अनुभव शब्दांपेक्षा खूप मोठा आहे. समुद्रावर चालण्याचा हा प्रत्येक क्षण मन साफ करणारा, आत्म्याला शांत करणारा आणि जीवनातील धावपळीतून थोडा विरंगुळा देणारा आहे. आता या सुंदर किनाऱ्याचा अनुभव मनात जपून आपण निघालो आहोत भक्तीची ऊर्जा मिळवायला. भाटे बीचवरील शांतता आणि लाटांनी दिलेली सकारात्मकता आता आपल्याला घेऊन चालली आहे श्री झरी विनायक मंदिराकडे. मित्रांनो, आता आपण बीच बघून झाल्यावर चाललो आहोत अतिशय शांत, निसर्गरम्य आणि आध्यात्मिक शक्तीने भरलेल्या श्री झरी विनायक मंदिराकडे. येथील परिसर शांत, स्वच्छ आणि अतिशय हिरवळीने नटलेला आहे. येथील लोकांचा असा विश्वास आहे की येथे मनोकामना इच्छा व्यक्त केल्यास ती नक्की पूर्ण होते. मंदिराच्या मागे वाहणारा झरा आणि डोंगरातून पडणारे पाण्याचे थेंब इथल्या वातावरणाला अजून जिवंत करतात. मंदिराचे प्रवेशद्वार जांभ्या दगडाचे बांधलेले आहे. स्थानिक लोकांच्या सांगण्यानुसार या मंदिराची स्थापना एका भक्त महिलेने केली. असं मानलं जातं की तिला श्री गणरायाने इथेच दर्शन दिलं आणि येथे स्वयंभू गणपतीची मूर्ती सापडली. येथे झऱ्याचं पाणी वाहत असल्यामुळे याला झरीविनायक मंदिर असं नाव पडलं. असे म्हणतात की श्री झरी विनायक मंदिर शेकडो वर्ष जुना आहे. येथील मंदिरात प्रवेश केल्यावर मुख्य गर्भगृहात 3 मीटर लांब आणि 1 मीटर उंच काळ्या पाषाणाच्या शिळेवर अंदाजे 2 फूट उंचीची स्वयंभू गणपतीची मूर्ती दिसते. गणपतीच्या 4 हातामध्ये शंख, चक्र, गदा व पद्म अशी विष्णूची आयुधे आहेत.
श्री झरी विनायक मंदिराच्या प्रवेशद्वारावर एक पाण्याचे कुंड आहे. या कुंडात विविध रंगी मासे व कासवे आहेत. डोंगरातून वाहणाऱ्या पाण्याचे झरे मंदिराखालून येऊन या कुंडामध्ये वसलेल्या गोमुखातून 12ही महिने वाहत असतात.
नमस्कार, माझं नाव मिलिंद साटम आयनल. आम्ही mahesh parab सरांनी एक छान आम्हाला मंदिरामध्ये दर्शनाला घेऊन आलेत. खूप छान मंदिर आहे, एकदम रस्त्याच्या बाजूला, समुद्राच्या कडेला आणि एकदम डोंगराच्या कुशीतमध्ये जसं एकदम ठेवलेलं असतं असं वाटतं. कारण एक असं आता मंदिराला गेल्यानंतर आता आम्हाला दिसलं, दर्शन नाही भेटलं, पण आतमध्ये बघितल्यानंतर असं वाटतं एक स्वयंभू मंदिर आहे का, एका पाषाणामध्येच एक बनवलेलं, एक कोरीव काम करून गणपतीची मूर्ती स्थापन केली आणि पूर्ण मंदिर एक संगमरवरी दगडामध्ये खूप छान प्रकारे रेखाचं काम केलेलं आहे, खूप नक्षीदार काम आहे. आणि इथे आल्यानंतर असं एकदम आल्हाददायक, एकदम थंड वाटतं. आजूबाजूला मासे आहेत, कासव आहेत आणि खूप छान वातावरण वाटतं इथे. धन्यवाद.
मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला थोडक्यात Ratnagiri तील भाटे बीचवरील झरी गणपतीचं मंदिर तुम्हाला आज आम्ही दाखवलं, तसंच Bhatye Beach तुम्हाला दाखवला थोडक्यात, कारण की आमच्याकडे पण वेळ नव्हता. वेळात वेळ काढून आम्ही आज आलो होतो इकडे तुमच्यासाठी म्हणून खास दाखवायला. आम्हाला एकाने सजेस्ट केलं की कोहिनूर हॉटेलपासून एक 2 मिनिटाच्या अंतरावरती Bhatye Beach आणि मंदिर आहे, ते तुम्ही नक्की जाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर खरोखर मित्रांनो, Bhatye Beach हा खरोखर सुंदर आहे आणि भाटे बीचच्या बाजूला लागून जे मंदिर आहे ना, एक नंबर आहे मित्रांनो. मस्त समोर समुद्र, बाजूला मंदिर, बसून पण तुम्ही आरामात समुद्राचा मस्तपैकी आस्वाद घेऊ शकता शांतपणे बसून. तर मित्रांनो, मी तिकडे तुमची रजा घेतो, की मला निघायचं आहे परत वेंगुर्ल्याला. तर बाय बाय. आणि हां, महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या Anand Yatri यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ आमचे आणि लाईक करा आणि खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या आम्हाला प्रतिक्रिया करावा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. ओके, तर मी तुमची रजा घेतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.